यांना कुठे नेत नाही मी.
अहो कोण्या गावचा तरी म्हणा का कोण्या गावचा?
अहो बाई मी तुम्हाला म्हणलो तुम्ही कोण्या गावाच्या?
कोण्या गावचा म्हणलात पाहुणे हो?
तसं नाही काय याचं पाहुणे तुम्ही तुम्ही दाजीच्या नादी लागून तुम्ही फेल झाल्या.
या दाजीला विचार बरं. या महाराजांना विचार काय म्हणला तो? खरं आहे महाराज काय म्हणले?
तुम्ही महाराज सुद्धा फेल करून टाकले बाई.
ए
महाराजला कळा हा हा त्यो म्हणतो ह्यो पाठी मागून सांगतो आहे की नाही? वहिनी काय म्हणले तुम्ही?
काय? अहो कोण्या गावच्या म्हणा.
कोण्या गावच्या म्हणाव?
हा कोण्या गावच्या?
असंच मी म्हणलो तुम्हाला पण तुम्ही एकले झाल्या का?
नाही आम्ही दोघी जणी ना.
दोघी जणी आहे?
हा माझी मम्मा पण आली.
अजून कोण आहे? पहा बाईचा मामा बी आला म्हणते त्या.
मम्मा म्हणजे बाईची आई नाही नालायक.
अरे तुम्हाला कुठे न्यावा का नाही न्यावा तुम्हाला काही पाठी मागून काही सांगा ते. काय म्हणले तुम्ही?
अहो माझी मम्मा आली म्हणलं मम्मा.
मम्मा म्हणजे आणि पप्पा म्हणजे
मम्मा म्हणजे आई. डॅडी.
बरं गोंगा आहे का ते?
अरे बरोबर आहे ना, पोराला विचार बरं पप्पा म्हणजे कोण ग?
डॅडी ना गं.
आमच्या इकडे लेकरं लहान पाण्याला मम्मा म्हणते हे कोणता मम्मा?
अरे मम्मा म्हणजे आई असते जरा.
अरे काय मम्मा काय नाही.
ओ बाई त्याला इंग्लिश येत नाही.
इंग्लिश नाही येत?
हा हा
मराठी.
बाई इंग्लिशची ना आमची पहिल्यापासून गाठ भेट नाही आम्ही मराठी माध्यमची मुलं आहेत बाई.
मराठी मीडियमच आहे.
असं का?
हा
अरे बाबा माझी मम्मी पण आली म्हणलं सोबत.
मम्मी पण आली का?
हा देऊ का आवाज?
बरोबर मम्मीला बोलून घ्या पटकन. हा पटकन आवाज.
ए मम्मी ग.
पप्पा आले म्हणा.
पप्पा नाही का मला?
पप्पा आले पप्पा आले पप्पा आले.
या बाईचा पप्पा होतो का तो? ए?
अरे तू नाटकात सुद्धा पप्पा व्हायला की नाही? आम्हाला नाही व्हायचं भाऊ. जाऊ द्या वहिनी.
तुला काही बायाचा लळा आहे काय?
तुमच्या घरात आलो होतो का?
ए आमच्या घरात काय आलं तिकडे काय नुसतं काय घरी?
तुम्ही दरवाजा लावून घ्या ना मग.
आम्ही दरवाजा लावला तुम्ही काय कडी खोलली आमची.
कडी वाजली कशाला म्हणे?
वय वहिनी घ्या पटकन बोलू मम्मीला.
काय देऊ का आवाज?
हा जावई पाहुणे आले म्हणा.
ए मम्मी ग. माझा नवरा होतो रे.
जावई पाहुणे जावई पाहुणे.
ऐ होतो का या बाईचा नवरा?
कोणाचा?
या बाईचा.
काय म्हणले?
अरे या बाईचा नवरा होतो का? मालकानं मांडव टाकेले, पांडव बसिले, पंक्ती सुद्धा दिल्या.
म्हणजे या बाईचा नवरा.
हो.
आज आनंदी आनंद झाला आज आनंदी आनंद झाला.
कुठे आनंद?
हा हे काय दोन आनंद आहेत.
आनंद कुठे?
ए ए ए नालायक, घे लग्न करून घे, मालकानं मांडव पांडव.
त्यांच्या मनात असलं होतं नवरा मग.
ए
हे मामा म्हणले तुम्हाला
एका फाटक्यातला खालीच मार्ग मी आता येतोय मारतोय येतोय मारतोय पाठी माका रे.
जाऊ द्या जाऊ द्या, एवढं चिकलासारखं तापू नका.
जाऊ दे लव दे लय लय तापड होले की बाय माणसं हल्ले काय कोण घरी तुला
काय?
एवढा कोण तापला मग? होय बहिणी होय, आले का मामी?
काय देऊ का आवाज?
हा पटकन आवाज द्या.
ए मम्मी ये बुवा काय म्हणतो बघ.
इथं द्या ना देव. हा हे धरी बाय मागचे गोसाई बाय आपलं आपलं सभ्य बाय.
आणि तू रे ए सध्या बा.
नमस्कार मामी नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
नमस्कार मामी. होय महाराज हे मामी काय?
अरे ह्याच मामी.
हे मामी आहे आणि ती मुलगी आहे.
हो ती मुलगी.
मामी तर काही खटका बाबा.
ए
तुला काही सोरीच जोडायची का मामी रे नालायका?
अरे म्हणलं तुम्ही घरात इलेक्ट्रिक खटके बसले का म्हणलं?
हो बसलेलं आहे ना, हे काय नवीन घर आहे ना माझं.
बसले ना. तुम्ही मामीत का?
हो
कवा सुटून आल्या? अहो, घरून कवा निघाल्या म्हणलं? घरून
मला वाटलं हर्षुला होती का.
संध्याकाळ 6 वाजता आले ना आम्ही.
घरून कधी निघाल्या? असं आहे का?
हो
म्हणजे ही तुमची मुलगी आहे का आणि तुम्ही त्यांची आई?
हो ना आई बिलकुल नाही.
काही बोललं तर राग येणार नाही. मामी एक विचारू का तुम्हाला?
बोला ना.
तुमचं लग्न झालं का होय?
आभाळातून पडेल होती लग्न.
हिचं लग्न झालं नसतं ती गाराच्या पावसात आली असती का?
मी म्हणलं आधार कार्डावर डाउनलोड करेल का?
ए आधार कार्ड डाउनलोड करते.
आता हे नाही का आपण 2-3 KYC केल्या.
KYC केली.
ना ना हे कोणाचं आहे?
आपले जोडीदार आहे, जोडीदार आहे आम्ही.
आपलाच आहे, आपलाच आहे.
हो का?
तुम्ही आमचं लय मनावर नाही घ्यायचं भाई, आम्हाला बोलायचं ना ते पहिल्यापासून आम्ही तुमच्या नवऱ्यावानी.
ए! आमच्या नावाने काळा तोंड करणं काय पान
होतं या बाईचं नाव
तुमचे मालक कुठे होय?
हाय सारे आलेले.
तुम्हाला आज सगळे आले?
मग मा पूर्ण परिवार आलाय.
मालक एकच असतो बाई, एकाला परिवार म्हणा मग मालकाला बोलून घ्या पटकन.
मा पूर्ण परिवार येले. बोलू का?
हा
ए काय भारी आहे इकडे
हो.
ना ना
बरं.
हो
बाई इतकी सुंदर आहे,
हा रान बोके कोणी पा.
बाई इतकी सुंदर आहे.
कोणता रानबोके आला?
मुलगी इतकी सुंदर आहे. मी म्हणतो मालक तर काय फॉरेनर आहे काय करू, पटकन जातो पटकन मालकाला बोलून घेतो.
हो हो एकदम फॉरेनर असेल. हा लवकर बोलून घे बरं.
ए भैया पटकन जाणतो पप्पाला आवाज दे बरं.
हो, मी ना बाईचा नवरा.
आज बाईचं नवरा नाही मूर्खा.
अरे काय नवरा काय नाही,
काय झालं कुठं?
तुला एकलीला बोलीला तिकडे अंधारात तिकडे उजाड आहे का? अरे काय मामा
अहो हे माझे पप्पा आहे का?
कोणते हे पप्पा आहे?
हे माझे पप्पा आहे. हा.
ए, काय पप्पा आणि काय नाही असे कोणत्या कंपनीत बोलते?
कोणत्या कंपनीतले म्हणत?
ए पप्पा म्हणत असते कोणत्या कंपनीत?
आणि मम्मीचा अवतार कसा, ह्यो पप्पा झालाय कसा?
कसा टेन्शन आहे मला
काय झालं त्याला टेन्शन आहे.
अरे तो एवढं कोणतं टेन्शन मामा, लग्नाच्या आधी तू 90 किलो भरत होता, लग्न झाल्यापासून अर्धा नाही राहिला मामा.
आता.
कस काय हो?
अर्धा नाही राहिला.
जरा दमान जाय तिकडे, कुत्रे घेते मार का तोडू तोडू अंधारात.
ए कुत्रे नाही इकडे.
होय मामा, मामीकडे लक्ष राहू द्या, नाही तर होईन तुमचा कोंबडा.
हो, कस काय हो?
मग तुम्ही एकलेच, मग तुमची खाय प्यायची पंचायत होईल ना मामी गेल्यावर.
कस काय? हा, मामी गेल्यावर होईल ना.
मामी पंढरपूरला गेल्यावर तुमची होईल ना पंचायत.
वडापाव खाऊन भाऊ हॉटेलमध्ये.
वडापाव खाऊ खाऊ तर असं झालं मामा.
वडापाव खाऊ खाऊ असं झाला मामा.
मामा लग्नाच्या आधी 90 किलो तुमची तब्येत भरत होती, पण आता तुम्ही अर्धे नाही राहिले.
हो, हा, तब्येत भरत होती. कस काय हो?
हो दत्ता दादा बांगर बांगर.
मांजर नाही बांगर,
हा कोणाला?
पानखडे पानखडे.
पानकळे पाहुणे.
पानकळे. पानकडे पाहुण्याला बोलणं केलं. कुठे पानकडे पाहुणे? कुठे कुठे पानकडे पाहुणे? हो बोलणं केलं पानकडे पाहुण्याला 100ला 200 घेऊन ये, काही म्हणू नको ते तिकडे.
हा, नाही तर पानगडे पाहुणे कसे मळ्याच्या मळ्यात ग
सयाबाई ग बाई,
कोण लावली ग मक्का बाई मक्का ग मक्का बाई मक्का.
कोण लावली ग मक्का बाई, मक्का ग मक्का बाई,
ओ हो पानकडी पाहुण्या सगळे
सयाबाई ग बाई.
बिडकींच्या बाजारामध्ये घेतला ही जड्यानं मुक्का बाई मुक्का ग मुक्का बाई मुक्का.
काय झालं? हिजड्याना मुका बाई, मुका ग मुका बाई मुका.
घेतला ही जड्यानं मुक्का बाई मुक्का ग मुक्का बाई मुक्का.
हिजड्याना मुका बाई, मुका ग मुका बाई मुका.
ओ हो
त्यांचे पहिल्यांदा 100 400 रुपये द्यायचे.
अरे मामा कुठे गेले?
अरे मामा, मामा इकडे या मामा. मला कळा ना मामा काही.
हम्म.
म्हणजे ही तुमची मामी आहे
मै काय मामी बायको आहे ना माहिती.
हिची मामी त्याची बायको आहे.
मामा?
हो,
भैया अगरबत्ती लाव.
म्हणजे तुम्हाला काय टेन्शन एवढं?
मला मुलीच्या लग्नाचं टेन्शन आहे.
मुलीला नवरा पाहायचा.
नवरा पाहिजे.
तुम्ही मी असल्यावर काय टेन्शन घेते मामी तुम्ही?
हो
मी असल्यावर टेन्शन घ्यायचं नाही. म्हणजे मुलीला नवरा पाहिजे ना, मुलीला नवरा ना होतो ना मी, आपलं पाहतो ना मी, पाहतो ना मी,
हा हा नवरा.
पाहत होणं म्हणतो कधी?
पाहतो ना मी म्हणलं यांच्या डोक्यात टेन्शन कमी करतो ना.
ए
जमाजुमाचे काम माझ्याकडे असते.
जमा.
ओ बाई,
काय?
तुमचं जमायचं का?
नाही नाही.
अजून कोण कोण आहे?
माझा भाऊ पण आला मधला.
मधलं भावाला तुमचं लयच मोठं कुटुंब आहे हो.
अहो माझ्या मम्मी ना, अहो ते दोघं हमती ग,
बरंच आवरेज दिलं समजा.
म्हणजे ते दोघं.
हमती ग.
हा
त्याचा नाही
रामेश्वर दादा चावरे त्यांनी 100 रुपये दिले.
हा काय सांगितलं?
सांगेल ते दत्ता भाऊ बांगरला.
दत्ता बांगरला बोलणं केलं. कानूला धरून हाताशी नेले मालाशी,
माझे मल्हार झाले
कानूला धरून हाताशी नेले मालाशी, माझे मल्हार झाले खुशी.
धरून हाताशी नेले मालाची.
हो गोरख दादा चावरे यांना बोलणं केलं.
1600 घेऊन आमची पार्टी काय कमी हलका आहे का?
आमच्या 800ला 1600 रुपये लावा.
1600 घेऊन या, या 1600 घेऊन या, आमची पार्टी काय कमी हलका?
जायते घेऊन ये तिकडे. पाणी ठेवलं का घोळीला द्या,
पाणी ठेवलं गांगोळीला ग,
पाणी ठेवलं का घोळीला द्या,
ठेवलं गांगोळीला,
ताट बसायला द्या.
पाट बसायाला.
हो
हा गाणे का थोडं 2 मिनिट थांबा.
पाणी ठेवलं का घोळीला द्या,
पाणी ठेवलं गांगोळीला,
पाणी ठेवलं का घोळीला द्या,
ठेवलं गांगोळीला,
चौरंग भाट बसायला द्या,
पाट बसायाला,
कमल भाट बसायला द्या.
पाट बसायाला.
कानू उठला लांब्या अंगाशी, लांब्या अंगाशी,
माझे मल्हार झाले
कानूला धरून हाताची रे मालाची, शिवाजी मल्हार झाले खुशी.
तिच्या घरी मला काशीने मालाची, मल्हार झाले खुशी.
हो. हॅलो हॅलो सत्यवान बानवाशी येऊ नको,
येऊ नको रागात,
सत्यवान बानवाशी येऊ नको.
येऊ नको रागात,
बानू गे हा बानू, तुझ्यासाठी आलो बानू चंदनापुरात गे, तुझ्यासाठी आलो बानू.
वाड्यात.
गोरखदादा चावारिया यांनी 1600 रुपये दिले. बोलणं गेलं आपल्या त्या
दत्ता भाऊ बांगर.
दत्ता दादा बंगारला 1600 रुपये, 1600ला 3200 रुपये दावा. नाही तर दत्ता दादा भांगर कसे?
कसे
दत्ता भाऊ आहे का आता?
दत्ताभाऊ आगले.
हरले म्हणा, हरले नाही, अजून नाही हरले. ते फोन पे बिन चालू आहे म्हणा त्यांना म्हणा. हो बोलला गेला दत्ता दादा भांगर आमच्या 1600ला 3200 रुपये लावा. नाही तर दत्ता दादा भांगर कसे देवराले पोरी बरजा मळ्याच्या मळ्यात गे,
बया बाई ग बाई,
अशा मळ्याच्या मळ्यात राहा.
बाई ग बाई,
दत्ता भाऊ आहे का पोरी?
काय
दत्ता भाऊ नाही देऊ राहिले काय?
म्हणा मग त्यांना
दत्ता भाऊच कसं आहे?
हातात ना पदरात दत्ता भाऊ निघाला बाजारात.
आई अरे देतील ना, देतील देतील.
कधी?
नाही तर दत्ता दादा कसे मळ्याच्या मळ्यात घे,
बया बाई ग बाई,
अशा मळ्याच्या मळ्यात राहा.
बाई ग बाई,
बिन पातीचा टोंगळा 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 टोंगळा,
मातीचा डोंगळा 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 डोंगळा,
बिगर मातीचा टोंगळा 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 सरा.
मातीचा डोंगळा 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 डोंगळा,
बिगर पातीचा टोंगळा गे,
बया बाई ग बाई.
दत्ता दादा पाशी 3200 रुपये नाही म्हणून
हो ना बाई ग बाई.
मारोळ्या भारोळ्यामध्ये काय करतो?
हा. काय करतो?
गल्लीनं हिंडतो भोंगळा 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 भोंगळा.
अहो हिनं तो भोंगळा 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 भोंगळा.
गल्लीनं हिंडतो भोंगळा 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 भोंगळा.
हिनं तो भोंगळा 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 भोंगळा.
हो हो, असा हिंडलं तर हिंडू द्या ग.
गया बाई ग बाई.
ए पोरी, दत्ता भाऊला ऊन लागायला लागलं, उन्हाळा दिवस.
काय? बर. हा, काय झालं?
मग काय झालं? वडाच झाडाखाली येऊन बसली.
बसल्यास मग.
वडा झाडाखाली काय झालं?
हा.
बारीक चावाला मुंगळा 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 मुंगळा. तिला चावाला मुंगळा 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 मुंगळा. हो हो, अहो, तू जाते का मुंगळा काढायला?
नाना, ते मुंगळा काढून देऊ का मी?
ए, नालायक. ए, ऐकलं बाई ग?
हा.
हे बघा, ह्या ठिकाणी तुम्ही दोघी जणी आल्या, कोण ओळख नाही पाळख नाही, काही सांगितलं नाही आम्हाला.
अहो, आम्ही जर म्हणलं खंडोबाच्या मुरळ्या.
तुम्ही खंडेरायाच्या?
मुरळ्या.
अरे गोडीदार,
नाही, घोडी इकली ना ना आता.
काय झालं?
घोडी इकली ना.
गोडीदार नाही म्हणलं तुला, जोडीदार आहे की नाही?
जोडीदार म्हणा. काय म्हणल्या बाई?
अहो, आम्ही जर म्हणलं खंडोबाच्या मुरळ्या दादा.
तुम्ही खंडोबाच्या मुरळे आहे?
काय म्हणती
हा.
पहा नाना, या काय म्हणत्या बा, आम्ही खंडोबाच्या बारोळे आहे म्हणे.
काय झालं, काय झालं रे? काय म्हणत्या?
ए ए, बारोळ्या म्हणलो का?
मुरळ्या मुरळ्या
मुरळ्या म्हणलं.
मग काय म्हणलं? हे नाही कळत बाई आम्हाला.
हे नाही कळत?
नाही नाही,
अरे बाबा, देवाच्या देवदाशा.
अरे बाई, देवाच्या देवदाशा.
खरंच सांगा नाना,
अरे पाय ना बाई, देवाच्या देवदाशा.
खरंच सांगा, त्या दोघीला कुठं देऊ भाषा?
हा
एक काम कर, घरात जाय,
दे नाही मांडपाला.
हा,
दोरी आण, या मन पडल्यावर लटका आम्हाला टाक मारून वय मोकळा.
मनपाल लटकीला असतं बाई तुम्हाला.
मग रे बावळट.
हे मागचे दोन तीन रणके होते ना, नाही का?
हे बाई, ते तर का खरं हे गरीबाच्या दारात कोण हे करतो तुम्ही?
हा, का ओरले यायचं काला भोर द्या आम्हाला.
ए जोडीदार, लय हौस आली बाईला ना, एक काम कर, ते तिकडे बोर्डाकडे घेऊन जाय त्यांना.
हो, काय या बोर्डात जा ना बाई, बोट बोट घाला ना त्या बोट.
तू बैस ना बोर्डावर.
नाही नाही, मी बसलो होतो.
ए ओ बाई, हे काही आम्हाला कळत नाही, असं सुट्ट सुट्ट सांगाव.
अहो, आम्हाला दुसऱ्या या देवाला सोडलं.
अरे बाईला देवाला सोडलं.
कोणच्या बाईला देवाला सोडलं?
अरे बाईला देवाला सोडलं.
या बाईला का?
बाईला
हा, मग यायला कधी कापायचं नाना?
कापाला बाई का बोकडे का? खरे हो नालाय का?
कापायला आम्ही का बोकडे काय आणि
कापाला बाई का बोकडे का?
बोकडे काय कापायला?
अहो, नाना काय म्हणलाय नालायक?
हा कापाला बाई का बोकडे का?
काय म्हणलाय नालायक? अयो,
तो नालायक कमी नालायक हाय नालायक. हात कोणाकडे करतो म्हणतो कोणाला?
आम्ही गुंठवून जातो माझ्या हाताचा.
ए तिथे एकरवर जाऊ दे ना.
मी सांगतो तसं माझ्या हात कापाला बायका बोकडे का?
कापाला बाई का बोकडे का?
काही म्हणतो नालायक.
बेशरम
काय
ए रवड्यातलं.
म्हणतो कोणाला?
अहो मी इकडे सांगतो ना हो.
हात माझ्याकडे करतो आणि तिकडं सांगतो.
आणि मी असं असं गुंतून जातो, असं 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 गुंतवून. नाना
कापाला बाई बोकडी.
कापाला बाई का बोकडे का नाना? काही म्हणतोय हो नाना, बाई बोकडे नाही, बोकडे नाही नाना, बाई बोकडे नाही.
कापाला बाई. अहो म्हणजे नाना बाई बाई बोकडे नाही.
नाना बाई आहे का? मूर्खा.
ए नाना बाई आहे का?
मग कोण आहे पाहिजे ना?
नाना का बाई आहे का?
नाना बाई नाही आहे, नाना तर लेडीज आहे हो.
मग
एकच झालं ना ते मूर्खा. हे याला लागू राहिलं रे.
महाराज साथ घ्या तुम्ही, लय लवकर आले ते साथ, लय लागू राहिला. हे पहिलं ऍक्सिडेंट होईल मग काम होईल आज.
अरे कापाला बाई का बोकडे आहे का?
कापाला बाई का बोकडे का?
ए, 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 तुला काय
नाही बाई पाहते मग तसं होत ते पुढं काही म्हणतो बाईला.
कापाला बाई का बोकडे आहे का?
नाना कापाला बाई का बोकडे का नाना?
अहो
तर काही म्हणतो जाऊ द्या.
अरे बाई बोकडे नाही.
बाई बोकडे नाही नाना, बाईचा पथोड्या पथोड्या.
मग रे
ती पाठी आहे नालाय का?
हा आता झाली पगार पा.
का रे आम्ही का पार्टी का
अरे त्या का पाठी का मूर्ख कुठला?
भैया?
या का पार्टी का नाना?
हे का पाटी का खरे हो?
या पार्टी नाही आहे,
मग
कोणाला
या तर अजून ढेंडाळ्या बकऱ्याचे ना
बाकऱ्या मूर्ख कुठला?
का रे बकरे काय मी हे कळत
बाई, हे काही कळत नाही आम्हाला.
हो
नाही.
मोकळा मोकळा.
अरे बाबा आमचा बाप्पा नमस केला.
हा
आई वडिलांना नवस केला.
ए जेजुरीच्या देवा
हो जेजुरीच्या देवा
आम्हाला पावला तर खरा, लोकाला पावला तर खोटा.
तुम्हाला पावला तर आणि जे बाकीच्या पावला तर
खरा खोटा. जर का आम्हाला मुलगा झाला वाघ्या म्हणून सोडणार, मुरळी म्हणून सोडणार.
मुलगा झाला तर आणि मुलगी झाली तर म्हणजे तुम्ही दोघी जण झाल्या.
आम्ही दोघी जण झालो भाऊ.
अरे जोडीदार ह्या दोघी जण झाल्या.
हो दोघी जण झाल्या, त्याला काही येतं का?
हो
इकडे त्यांना बिन सांग मग, जसा तुम्ही नवस केला तसा आम्ही बिन देवाला नवस केला.
तुम्ही सांगा ना मग आपण कसा नवस केला त्या.
काय नमस केला तुम्ही?
व्यवस्थित सांगावा.
तुम्ही
तुम्ही कसा नवस केला?
अहो आमच्या बाप्पा नमस हा म्हणून नमस केला आमच्या बाप्पांना.
म्हणजे जेजुरीच्या देवाला नवस केला, मूलबाळ होत नव्हतं म्हणून. मग तसंच आम्ही बिन केला, जेजुरीच्या देवाला नवस केला.
काय हा
हे जेजुरीच्या देवा नवसाला पावला तर खरा.
जवारीतला नाही,
मग.
जेजुरीचा.
अरे जेजुरीचाच ना बाई, आमच्या बिन पोटी माय बाप जगत नव्हती.
मग जवारी.
तुमच्या पोटी माझ्या बाबाकडनं तुम्ही आभाळ तुम्ही पडे का दोघं जण?
आणि जसं तुमचं झालं तसं आमचं.